गणपतीला विघ्नहर्ता का म्हणतात? प्राचीन काळी भारतात हेमवती नावाचे एक नगर होते. तेथे अभिनंदन नावाचा राजा राज्य करीत होता. तो मोठा महत्त्वाकांक्षी तसेच सत्ता आणि संपत्ती यांचा लोभी होता. एक दिवस त्याच्या मनात विचार आला, आपण इंद्राला जिंकून इंद्रपद मिळवावे. पण इंद्रपद मिळविण्यासाठी यज्ञ करणे जरुरीचे आहे. म्हणून त्याने इंद्रपद प्राप्तीसाठी यज्ञ सुरू केला. यज्ञात त्याने सर्व देवदेवतांसाठी योग्य ती आहुती दिली, पण इंद्राला मात्र आहुती दिली नाही, कारण त्याला इंद्रपद घ्यावयाचे होते. अभिनंदन राजाने यज्ञ केला असून तो इंद्रपद घेऊ पाहत आहे. शिवाय त्याने यज्ञाच्या वेळी सर्व देवांना आहुत्या दिल्या, पण इंद्राला मात्र आहुती दिली नाही. ही गोष्ट नारदाकडून इंद्राला समजली. तेव्हा आपले इंद्रपद जाणार म्हणून प्रथम इंद्र घाबरला. पण सर्व देवांना आहुती दिली व आपणास मात्र वगळले, त्यामुळे तो अतिशय संतापला. त्याच्या अंगाचा तिळपापड झाला. त्याच्या तळपायाची आग मस्तकाला भिडली. अभिनंदन राजाचे काय करू आणि काय नको असे त्याला झाले, इतका तो रागावला होता. इंद्राने ताबडतोब अभिनंदन राजाच्या यज्ञात विघ्न आणण्यासाठी काळाला बोलावणे केले. काळाला ते हवेच होते. चांगल्या कार्यात आणि पवित्र गोष्टीत विघ्ने आणणे म्हणजे काळाची आवडती गोष्ट होती. इंद्राने विघ्ने आणण्यासाठी आपणास बोलावले आहे हे समजताच काळ आनंदाने इंद्राच्या दरबारात हजर झाला. काळ येताच इंद्राने त्याला अभिनंदन राजाच्या यज्ञात विघ्न आणण्याची कामगिरी दिली. काळाने आनंदाने हे कार्य करण्याचे मान्य केले. नंतर त्याने अकराळ विक्राळ रूप घेऊन तो विघ्नासूर हे नाव धारण करून पृथ्वीवर आला. प्रथम तो अभिनंदन राजा यज्ञ करीत होता, तेथे येऊन यज्ञाचा विध्वंस केला. नंतर त्याने पृथ्वीवर धुमाकूळ माजवला. सारीकडे त्याने विघ्ने आणण्यास सुरुवात केली. सर्व देव भयभीत झाले. मग सारे देव गणपतीला शरण गेले. गणपतीने सर्व देवांना अभय दिले व लवकरच विघ्नासुराचा नाश करीन असे वचन दिले. मग गणपती विघ्नासुराचा नाश करण्यासाठी निघाले. विघ्नासूर भेटताच गणपतीचे व त्याचे प्रचंड युद्ध झाले. काळरूपी विघ्नासूर मायावी होता. त्याने आपल्या मायेने अनेक रूपे धारण केली, परंतु गणपतीनेही अनेक रूपे घेऊन त्या मायावी विघ्नासुरास जेरीस आणले. आता आपले काही चालत नाही हे पाहून त्याने भक्तिपूर्वक गणपतीचे स्तवन करून भक्तिभावाने तो गणपतीस शरण गेला.
आणि त्याने अभय मागितले. गणपती म्हणाले, ठीक आहे, तुला मी जीवदान देतो, पण तू माझे भक्त जेथे पूजा अर्चा व स्मरण करत असतील तेथे तू असता कामा नये. शिवाय कार्यारंभी जो माझे स्मरण करणार नाही त्याच्या कार्यामध्ये विघ्न आणत जा, असे गजाननाने विघ्नासुराकडून कबूल करून घेतले. मग विघ्नासूर म्हणाला, मी आपली आज्ञा सदैव पाळीन, असे वचन देऊन त्याने गणपतीस सांगितले, आपल्या चरणी माझी भक्ती अखंड राहावी, तसेच आपण माझे नाव धारण करावे असा वरही त्याने मागून घेतला. विघ्नासुराने जे जे मागितले होते ते ते गणपतीने त्याला दिले व त्यास आपल्या नावात सामील करून गणपतीने विघ्नराज म्हणजेच विघ्नेश्वर असे नाव धारण केले. ते पुढे म्हणाले, माझ्या या नावाचा जो कोणी जप करील त्याला त्याची विघ्ने हरून सिद्धी प्राप्त होईल, असे सांगून गणेशाने विघ्नासुराला गणामध्ये सामील करून घ्यावयाचे ठरवले व त्याला सामील करून घेतले. तेव्हापासून गणपतीला विघ्नहर्ता हे नाव पडले.